पण मला कुठं माहिती तिकडे कोंबड्यांचा कारखाना ठेवलाय ते. उद्धव ठाकरेंचा नारायण राणेंवर बोचरा वार. मी अगोदर एक मेडिकल कॉलेजला परवानगी दिली, पण त्या अगोदर देखील एका मेडिकल कॉलेजला परवानगी दिली खरी, पण मला कुठं माहिती तिकडे कोंबड्यांचा कारखाना ठेवलाय, अशा शब्दात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी हल्लाबोल केला. उद्धव ठाकरे सिंधुदुर्ग जनसंपर्क दौऱ्यावर असून त्यांची राणेंच्या बालेकिल्ल्यातही तोफ धडकणार आहे. उद्धव ठाकरे म्हणाले, अजून निवडणूक बाकी आहे, पण मी तुम्हाला भेटायला आलेलो आहे. निवडणुकीला देखील येईन आणि विजयी गुलाल उधळायला पण इथेच येईन. उद्धव ठाकरे यांच्याकडून यावेळी सत्यविजय भिसे आणि श्रीधर नाईक खून प्रकरणाचा उल्लेख करण्यात आला. तुमची पिलावळ आहे ती व्यवस्थित काम करत असतील तर तुम्हाला दुसऱ्यांची गरज पडली नसती, असा टोलाही त्यांनी PM Modi यांना लगावला. ठाकरे यांनी शिंदे गटात गेलेल्या दीपक केसरकर यांचा डबल गद्दार असा उल्लेख केला. ते म्हणाले, मी एका अपेक्षेने घेतलं होतं, मात्र गद्दार ते गद्दार नाहीत, अशी टीका त्यांनी केली. ते म्हणाले, शिवसेना कोणाची हे तुम्हाला विचारायला आलो आहे. डबल गद्दार त्याचं नाव घेण्याची गरज नाही. आपल्याकडे आले होते तेव्हा अपेक्षेने घेतलं होतं. आठवड्याला साईबाबांकडे जातात तेव्हा वाटलं होतं हा माणूस बरा दिसतो, श्रद्धा आणि सबुरी असेल, पण त्याची कोणाची श्रद्धा नाही, सबुरी तर नाहीच नाही. जी काही वळवळ एका मतदारसंघात राहिली आहे त्याचा सुपडा साफ करून टाका, असं आवाहन त्यांनी केलं. आमदार गणपत गायकवाड मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांनी भाष्य केलं. कोणीही मागितले नसताना गणपत गायकवाडने केलेल्या गोळीबाराचे फुटेज बाहेर आले. मी गायकवाड यांची बाजू घ्यायला आलो नाही, तर त्याने काय बोललं ते पहा. माझे कोट्यावधी रुपये त्यांच्याकडे आहेत असं गणपत गायकवाड म्हणत आहेत. उद्धव ठाकरे यांनी मोदी यांनाही टोला लगावला. ते म्हणाले, 2014मध्ये चाय पे चर्चा केली, आता आपण होऊन जाऊ दे, चर्चा करूया. नुसता घोषणांचा पाऊस पडत आहे, पण अंमलबजावणीचा दुष्काळ. पंतप्रधानांच्या योजनांचा फायदा सर्वात जास्त गुजरातला. मी हुकुमशाह आणि खोटारड्यांचा विरोधक असल्याचं ते म्हणाले आहेत.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मगाशी भास्करराव बोलत होते तेव्हापासून यांचा आग्रह आहे, नाही जाऊ द्या, आज रविवार आहे, कोंबडी वडे तर झालेच पाहिजेत ना. आता त्याचं जे काय करायचं होतं, पिसं काढायची ती तुम्हीच काढलेली आहात, कोंबडी चोराची पिसं तुम्हीच काढले, आणखीन काही नवीन उगवली असतील तर ती पण उपटून टाका. आणि मी इथे एवढा आलोय, उगाच माझं तोंड खराब करून घ्यायला आलेलो नाही. मी तुमच्यासाठी, मी विनायकना सांगितलं की हा जनसंवाद नाही, हा कुटुंब संवाद आहे. तुम्ही माझं कुटुंब आहात. शिवसेना कोणाची, शिवसेना कोणाची, मी तेच तुम्हाला विचारायला आलेलो आहे.
आणि आज देखील सगळेजण म्हणजे इथला डबल गद्दार, नाव घ्यायची गरजच नाही, ते काय काय त्यांची नावच होतात. म्हणजे त्यांना सत्तेची खुर्ची मिळाली, ऊब मिळत असेल, पण गद्दारीचा शिक्का त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांवरती जो कपाळाला लागलेला आहे तो कधी आयुष्यात ते पुसू शकत नाहीत. आपल्याकडे आले होते, मी एका अपेक्षेने घेतलं होतं, मला वाटलं होतं हा माणूस बरा दिसतोय, दररोज म्हणजे दर आठवड्याला दर 15 दिवसांनी शिर्डीला जातात साईबाबांचं दर्शन घ्यायला. म्हटलं देवा धर्माचा माणूस दिसतोय, श्रद्धा आणि सबुरी, पण कोणत्याही पक्षावरती श्रद्धा नाही आणि थांबण्याची सबुरीच नाही. आणि आता भास्करराव काहीतरी सांगत होते, ते पुढच्या सभेत सांगा तांदळाचा किस्सा, काहीतरी तांदूळ वगैरे टाकतात असं म्हणतात, मला नाही माहित. तर ही अशी सगळी माणसं तेव्हा सुद्धा मी घेतलं होतं की एक जरा माणूस बरा दिसतोय, पण कसं काय आणि कसं काय, कारण म्हणजे बाहेरून आल्याबरोबर त्याला उमेदवार दिली, तुम्ही सुद्धा निवडून दिलं, मी त्याला तेव्हा मंत्री केलं, पण पुन्हा ते आहे ते गद्दारी नसा नसात भिनली म्हटल्यानंतर गद्दार तो गद्दार असतो, कधी इमानदार होऊच शकत नाही, होऊच शकत नाही. गणपत गायकवाड जो गोळीबार केला त्याचं पटकन ते व्हिडिओ चित्रीकरण बाहेर आलं. कोणी मागितलं होतं? CCTV footage कोणी मागितलं होतं? आलं. मी मुद्दामून तुम्हाला या गोष्टी सांगतोय कारण कोणी न मागता गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबाराचं CCTV footage हे तुमच्यापर्यंत पोहोचलं. पण लबाडाने जो एक निकाल दिला आणि शिवसेना मिंद्याची सांगितली, यांची शिवसेनेची घटनाच नाही, शिवसेनेमध्ये पक्षप्रमुख पदच नाही, मग ती सुद्धा जी आम्ही फिल्म दाखवली त्याचे चित्रीकरण आमच्याकडे नाही मागितलं, आयोगाकडे मागितलं, आयोगाने सांगितलं आमच्याकडे नाही, आणि ते चित्रीकरण आम्ही जनतेच्या न्यायालयात तुम्हाला समोर ठेवलेलं आहे. हा फरक लक्षात घ्या. हे जरा मला बोलू दे ना जरा थोडा वेळ. तर हे चित्रीकरण दाखवावं लागलं, पण गणपत गायकवाडांचं चित्रीकरण हे कोणीही न मागता दिलं सोडून. आणि गणपत गायकवाडांचं जे काही चित्रीकरण आहे, CCTV footage, गरजच नाही, कारण गणपत गायकवाड यांनी ते कबूलच केलेलं आहे की होय मीच याला गोळ्या घातल्या, आणि गोळ्या का घातल्या त्याची चौकशी होणार आहे की नाही. मी गणपत गायकवाडांची बाजू घ्यायला आलेलो नाही, अजिबात नाही. पण गणपत गायकवाड यांनी सांगितलं की हा मिंधे जर का राज्याचा मुख्यमंत्री असेल तर या राज्यात गुंडांची पैदास होईल.
आणि या मिंधेमुळेच, मिंधेनीच मला गुंड बनवलं. कारण ज्या वेळेला पोलीस स्टेशनच्या आवारात गणपत गायकवाडांच्या मुलाला धक्काबुक्की झाली, मारहाण झाली, तेव्हा पिसाळून एक बाप म्हणून मी गोळीबार केला असं गणपत गायकवाडांचं स्टेटमेंट आहे.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.